सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरणाऱ्या संदीप क्षीरसागर यांचं बरंच कौतुक झालं. अगदी घटना घडल्यापासून ते हिवाळी अधिवेशनात देखील या प्रकरणावरून संदीप भैयांनी आपली उघड भूमिका व्यक्त केली आहे. पण सरपंच हत्याकांड प्रकरणी न्यायाची भाषा करणारे हेच संदीप क्षीरसागर थेट हिरो टू व्हिलन बनलेत आणि त्याला जबाबदार ठरलंय त्यांनी ऑफ the camera केलेलं एक स्टेटमेंट. नजर चूक झाली आणि संदीप भैया संतोष देशमुख प्रकरणावरूनच विलन कसे झालेत? वाल्मिक कराड याला आरोपीच्या पिंजऱ्यात बंदिस्त करू पाहणाऱ्या संदीप क्षीरसागर यांचीच गोची कशी झाली आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वादाला कारणीभूत ठरलेला झणझणीत विषय हे स्टेटमेंट नेमकं काय आहे, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला फडणवीस सरकार पहिल्यांदा सामोरे जात असताना दुसरीकडे मात्र परभणी आणि बीड प्रकरणावरून हिवाळी अधिवेशन चांगलंच गरमागरमीचं झाले. सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून तर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच नाकी नऊ आणले. विधिमंडळाच्या बाहेर पोस्टर्स झळकवण्यात आलेत, घोषणा देण्यात आल्यात. जितेंद्र आव्हाड यांनी तर या प्रकरणी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर अनेक गंभीर आणि खळबळजनक आरोप केलेत. बीड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात 32 खून झाले आहेत. प्रत्येक खुनामागे वाल्मिक कराड हाच आरोपी आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच आहे. तो बीडचा छोटा शाकील आहे. त्याच्या बॉसनं आदेश द्यायचा आणि त्यानं गुन्हे करायचे, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड आणि विरोधकांनी सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून हिवाळी अधिवेशनात वादाची ठिणगी पाडली आहे. मात्र हा सगळा प्रकार सुरू असताना संदीप क्षीरसागर यांना एक चूक महागात पडली आहे. त्यामुळे ते हत्या प्रकरणी इतके असंवेदनशील कसे राहू शकतात असा तिखट सवाल आता सोशल मीडियावरून त्यांना विचारला जातोय. नेमकं काय घडले ते सांगते. जितेंद्र आव्हाड विधानसभेच्या आवारात माध्यमांशी बोलत असताना त्यांच्या शेजारी sandip kshirsagar आणि भाई जगताप हे देखील हजर होते. संतोष देशमुख हत्याकांडावर आव्हाड आपली संतप्त प्रतिक्रिया माध्यमांना देत होते. एवढ्यात त्यांच्या शेजारी असणारे संदीप भैया भाई जगतापांच्या शेजारी जात त्यांच्या कानात कुजबुजले, मी बोलू का? यावर भाई जगतापांनी संदीप भैयांना समजावलं, विरोधी पक्षनेत्यांना बोलू देत. संदीप भैया पुन्हा म्हणाले, विषय माझ्या जिल्ह्यातला आहे. मग थोडेफार चिडलेल्या भाई जगताप यांनी संदीप भैयांना झिडकारत म्हटले, असला तरी इथला काही प्रोटोकॉल आहे, जरा थांबा. पण यावर शांत बसतील ते संदीप भैया कसले? ते पुन्हा भाई जगतापांच्या कानात पुटपुटले, झणझणीत विषय आहे. होय, संदीप भैयांनी केलेलं हेच ते स्टेटमेंट ज्यामुळे सध्या त्यांच्यावर टीकेची झोड उमटतीये. विशेष म्हणजे हे सगळं बोलत असताना समोर असणाऱ्या माध्यमांच्या कॅमेऱ्यामध्ये आपला आवाज जातोय याची sandip kshirsagar यांना कल्पना देखील नव्हती. अर्थात यानंतर त्यांनी संतोष देशमुख प्रकरणात अनेक गौप्यस्फोट केले खरे, पण त्यांची हीच भाई जगताप यांच्या कानात पुटपुटल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे आणि त्यांना विरोधकांकडून ट्रोलिंगला सामोरं जावं लागले.
सोशल मीडियावर करण्यात आलेल्या या आता काही पोस्टच पहा. एखाद्याचा मृत्यू हा महाविकास आघाडीसाठी झणझणीत विषय आहे. मड्याच्या टाळूवरचं लोणी खायला मागे पुढे पाहत नाहीत हे लोक. कशी प्रसिद्धीसाठी चढाओढ लागलीये पहा. आमदारांना संतोष देशमुख यांच्या मृत्यूचा विषय झणझणीत वाटतोय. एका आई वडिलांनी पोटचा गोळा गमावलाय आणि त्यांना हा विषय झणझणीत वाटतोय. बीडकरांनो पहा. अर्थात अशा एक ना अनेक संतप्त प्रतिक्रिया या घटनेवर उमटल्या आहेत. राजकारणी कसे असंवेदनशील असतात, भावनिकतेचे केवळ नाटक करून हत्या प्रकरणाचे देखील ते केवळ भांडवल करतायत, अशा शब्दात विरोधकांच्या हातात या घटनेमुळे आयतं कोलीत सापडले. अर्थात संदीप क्षीरसागर यांच्या या व्हायरल झालेल्या क्लिपमध्ये संवेदनशीलता दिसली असली तरी त्यांनी यानंतर केलेलं भाष्य देखील तितकंच महत्त्वाचं होतं. मी संपूर्ण कुटुंबाशी बोललो. अतिशय दहशतीचं वातावरण संपूर्ण गावामध्ये, जिल्ह्यामध्ये तयार झाले. अटक करण्यात आलेले गुन्हेगार प्रमुख गुन्हेगार नाहीयेत, त्यांचे मास्टर माइंड valmik karad आहेत. त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करून तपासणीची दिशाभूल करण्यात आली आहे, अशा शब्दात संदीप क्षीरसागर यांनी या घटनेचे valmik karad कनेक्शन पुन्हा एकदा माध्यमांसमोर उलगडून दाखवलंय. विधानसभेत बोलताना देखील त्यांनी हाच विषय रिपीट केलाय. एखाद्या क्रिमिनल माणसाला दोन बॉडीगार्ड कसे मिळतात? फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही चॅलेंज म्हणून जसं गडचिरोली जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पद घेता तसं बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद चॅलेंज म्हणून घेत गुन्हेगारी पॅटर्नला आळा घाला, अशा तिखट शब्दात संदीप भैया यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना ओपन चॅलेंज देखील दिले. थोडक्यात सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून जे काही प्रमुख राजकीय नेते सध्या भूमिका मांडतायत त्यात संदीप क्षीरसागर यांचंही नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल. विधिमंडळात त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचा देखील गांभीर्याने विचार झालाच पाहिजे. मात्र एखाद्याची हत्या हा झणझणीत विषय कसा होऊ शकतो यावर संदीप क्षीरसागर यांनी लवकरात लवकर क्लिअरिफिकेशन द्यावं एवढीच काय ती अपेक्षा. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.